आता आपण पाटगाव धरणावर आलेलो आहे. भुदरगड तालुक्याची आर्थिक धगधगती नाडी म्हणून आता पाटगाव धरण आपणाला म्हणावं लागेल. या धरणाची सुरुवात रत्नाप्पा अण्णा कुंभार पाटबंधारे मंत्री असताना कैलासवासी हरिभाऊ कडव या तालुक्याचे आमदार यांच्या प्रयत्नानं सुरुवात झाली आणि त्यानंतर सर्वच आमदार बजरंग देसाई, के. पी. पाटील, नामदेवराव भोईटे या सर्वांनी या उभारणीसाठी आटोकाट प्रयत्न केले आणि या धरणाच्या उभारणीसाठी जवळजवळ 20 वर्षे लागली. पण आज पूर्ण क्षमतेनं हा 3.75 TMCचा डॅम तयार झाला आणि भुदरगड तालुक्याचं सगळं चित्रच पालटले गेले. उजाड वसाड असणारा तालुका आज सदन संपन्न सुजलाम सुफलाम घडला तो ह्या धरणामुळे. आज प्रचंड तालुक्याची जी प्रगती आपण बघतोय ती ह्या पाटगाव मौनी सागर जलाशयामुळे झाली. आज धरणाचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु या धरणाचं असं वैशिष्ट्य आहे की ही नुसतीच भिंत नाही, पहिली हे मातीचं धरण आहे आणि हे तिन्ही बाजूनं बंदिस्त आहे. तर तुम्ही जर बघितलं समोर तर तिकडं सिंधुदुर्ग जिल्ह्याची हद्द लागते आणि तिथून घाटमाथा आहे खाली, घाटात उतरायचा रस्ता आहे, त्या ठिकाणी सुद्धा भिंत झालेली आहे. इकडं रांगण्या किल्ल्याच्या बाजूला एक भिंत झालेली आहे. अशी तिन्ही बाजूनं बंदिस्त असं हे धरण आहे.
ते एक नंबर तांब्याचीवाडीचा कटक बंधारा, हनुमंत्याचा कटक बंधारा.
आणि ह्या धरणाचे बांधकाम जे सुरू झालं होतं ते संपूर्ण काम इरिगेशन डिपार्टमेंटनं केलेलं आहे आणि त्यामुळं याचं काम अतिशय चांगलं मजबूत झालेलं आहे.
महाराष्ट्रातली एकमेव. तिन्ही बाजूला भिंत असणारं महाराष्ट्रातील एकमेव
या धरणाची जर हा तुम्ही पाया बघितला तर 1 किलोमीटर जवळजवळ रुंदी आहे याची, म्हणजे पायाची.
गाव मंडलिकनी ह्याची पहिलं 2.5 TMC होतं. मंडलिक साहेबांनी ह्याची 1 मीटरनं उंची वाढवून 3.71
या दोन डोंगरामध्ये एक डोंगरच हा तयार केलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यावेळी काम झाल्यामुळं हे धरण अतिशय मजबूत झालेलं आहे. आणि या धरणामुळं असंख्य हजारो शेतकरी कुटुंब सुखी झालेले आहेत.
भरलंय की भरलंय आता पूर्ण बांधावरनं पाणी पडते. परवा पाठ बातमी आपण लावलेली.
आणि या पाटगाव मौनी सागर जलाशयाचा आम्हाला सर्व पाटगाववासियांना अभिमान आहे.